श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये कधीही आपल्याला या झाडांना स्पर्श करून यायचा आहे. झाडं जी असतात तर ती आपल्या अवतीभोवती असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवत असतात. प्रत्येक झाडाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि त्यांचे तत्त्वसुद्धा वेगवेगळे असतात आणि या झाडांचं महत्त्व किंवा त्यांचे जे तत्त्व आहे तर त्याचा परिणाम आपल्याला मिळावा, त्याचा लाभ आपल्याला मिळावा यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. याला उपाय नाही, आपण सेवा म्हणू शकतो. तर आता आपल्याला काय सेवा करायची आहे या झाडांजवळ किंवा कोणतीही झाडं आहेत याबद्दलची माहिती आपण घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिलं जे झाड आहे आणि ते आपल्या घरामध्येच असतं ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळस जी असते तर ती माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. तर या तुळशीच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि नवीन वर्षामध्ये आपल्याला तुळशीमध्ये एक रुपयाचं जे नाणं असतं, एक ठोकळा किंवा ज्याला आपण कॉईन म्हणतो बघा, तर ते कॉईन त्या मातीमध्ये आपल्याला पुरायचं आहे आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की या नवीन वर्षामध्ये माझ्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण करा आणि माझ्या जीवनामध्ये असणारे जे काही संकट आहेत तर ते दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. बेलाच्या झाडाला स्पर्श केल्यानंतर तुम्हाला तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हर हर महादेव ओम नमो पार्वती पते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी दोन झाडं या दोन झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर पुढचं तिसरं जे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड, बेलाचं झाड तुमच्या घरामध्ये जर नसेल तर आवर्जून तुम्ही घरामध्ये सुद्धा लावू शकता. याने आपल्या घरातील सर्व दोष दूर होतात. शमीचं झाड हे तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्याही महिन्यातील शनिवारी तुम्ही लावू शकता. याने शनिदेव जे असतात तर ते प्रसन्न होतात. आपल्या जीवनावरचा जो काही शनीचा त्रास असतो तर तो त्राससुद्धा दूर होत असतो. तर शमीच्या झाडाच्या खाली तुम्हाला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला हर हर महादेव किंवा नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे भोले भंडारी, हे महादेव, माझ्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहे तर ते तुम्ही दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे रुईचं. जी पांढरी रुई असते बघा, रुईमध्ये दोन प्रकार असतात, एक देव रुई असते आणि एक निळ्या कलरचं फुल असतं, तर ती एक रुई असते. तर पांढऱ्या रुईचं झाड जर तुम्हाला कुठे दिसलं तर त्या पांढऱ्या रुईच्या झाडाखाली तुम्हाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. रुईच्या झाडाचे जे मुळं असतात तर त्या मुळामध्ये साक्षात भगवान शिवशंकर हे वास करत असतात, तर त्यामुळे तिथे तुम्हाला पाणी अर्पण करून तुमच्या मनातल्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत. आता ही जी काही झाडं सांगितली तुमच्या आजूबाजूला असले तर तुमच्या आजूबाजूला तुम्ही फक्त एका जरी झाडाजवळ गेले, तुम्ही मंत्र म्हटले, दिवा लावला आणि तुमच्या मनातली इच्छा जरी व्यक्त केली तरीही चालेल. संपूर्ण सर्वच झाडांजवळ जायची आपल्याला अजिबात गरज नाही. बघा, झाडं हे प्रत्येक जे झाड असतं तर ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे जे त्यांचे तत्त्व असतात तर ते तत्त्व आपल्याला देत असतात. तर त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ओम नमो भगवते या वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे. तिथे एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि माझ्या जीवनातील अडचणी दूर करा अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते वडाचं झाड. तर वडाच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर तिथे छान तुपाचा दिवा लावून तुमच्या मनातल्या इच्छा ज्या काही आहेत तर तिथे तुम्हाला वटकेश्वर महादेवांना सांगायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा खूप फायदा होईल. घरातील जे काही दारिद्र्य आहे, घरातील जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.